नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता कलाच्या समोर काहीच पर्याय दिसत नसतो. आता काहीही करून अद्वैतला वाचवणं हे कलाचं एकमेव ध्येय असतं आणि म्हणूनच आता कला आई अंबाबाईला हात जोडते आणि म्हणू लागते, आई अंबाबाई, आता तुलाच माझी मदत करावी लागेल. तुलाही माहीत आहे की चांदेकर निर्दोष आहे. असा काहीतरी चमत्कार घडव, काहीतरी मला संकेत दे, जेणेकरून मला या सगळ्यातून चांदेकरला वाचवता येईल. तर दुसरीकडे आता राहुल रोहिणी आत्याला फोन करतो आणि म्हणू लागतो, मम्मा, मी अद्वैतसाठी असा एक खड्डा खणून ठेवला आहे ना की अद्वैत त्या खड्ड्यातून कधीच बाहेर येणार नाही. आयुष्यभरासाठी मी त्याला धडा शिकवणार आहे. आता हे सर्व बोलणं कलाने ऐकलेलं असतं. आता राहुल फोन कट करतो आणि मागे वळून पाहतो तर तिथे कला असते. कलाला अचानक तिथे पाहून राहुलला धक्काच बसतो. आता कलाने राहुलचं हे बोलणं ऐकल्यानंतर कलाला राहुलच्या कारस्थानांचा अंदाज लागेल का? या सगळ्यामध्ये राहुल आहे हे कलाला समजू शकेल का? आणि कला अद्वैतला निर्दोष सोडवेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.